गोट्या या कुत्र्याचे पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न होणार आहे. गोट्या या नावाच्या कुत्र्याचे मृत्यू चौदा डिसेंबर दोन हजार सातमध्ये झालेले असून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही पुण्यतिथी करीत आहोत. त्याचे आठवण व त्याचे पूजा रोज करत आलेले आहे. तरी या दिवशी आम्हाला या गोट्या कुत्र्याच्या प्रतिमेचे पूजन करून त्याच्या नावाने पाच कुत्र्यांना अन्न देऊन त्याच्या आत्म्यास शांती भेटावे असे आम्ही प्रार्थना नेहमी करत आलेले आहे. यावर्षीसुद्धा त्याचे आत्म्यास शांती भेटावे म्हणून आम्ही त्याच्या पुण्यतिथीनिमित्त पूजा करीत आहे. सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी. सत्यविजय न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.